नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेर येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी. सावनेर विश्रामगृह येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य धनगर समाज महासंघाचे नागपूर जिल्हा अध्यक्ष प्रभाबा टेकाडे होते. प्रमुख अतिथी म्हणून ॲड सूरज भोंगडे, प्राचार्य महादेव खरबडे, नगर भूमापन अधिकारी गुलाब टेकाडे आदी होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेची पूजाअर्चा करून पुष्पमाला अर्पण करण्यात आली. प्रसंगी अध्यक्षीय भाषणात राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी विपरीत परिस्थितीतही जिद्दीने आणि धैर्याने राज्यकारभार सांभाळला. आजचा सातशे बारा म्हणजे त्यांच्या राज्यातील त्यांनी आपल्या जनतेला उपलब्ध करून दिलेले उपजीविकेचे साधन होय. प्रत्येक कुटुंब कुटुंबाला विविध फळांचे बारा झाडे दिली. यातील पाच झाडाच्या फळांचे उत्पन्न राज्याचा महसूल म्हणून द्यायचे आणि सात झाडाच्या उत्पन्नात कुटुंबाचा खर्च भागवायचा असा त्यांचा दूरदृष्टिकोन होता. म्हणजे राजमाता अहिल्याबाई होळकर आपल्या प्रजेची किती दक्षता घेत होत्या हे निदर्शनास येते असे सांगितले. अन्य मान्यवरांनी सुद्धा मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन हिरालाल आगरकर यांनी केले. रमेश बांबल यांनी आभार मानले. कार्यक्रमाला सावनेर, उमरी, हत्तीसरा, नांदागोमुख, केळवद, टेंभुर्डोह, कोटोडी तथा अन्य गावातील धनगर बंधू भगिनी अधिक संख्येने उपस्थित होत्या. आजच्या राजकीय पुढाऱ्यांनी राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा आदर्श समोर ठेवून त्यांच्या जीवनपटातून किंबहुना राजकारभारातून प्रेरणा घ्यावी, जेणेकरून राज्यात विकासाची गंगा वाहील, तद्वत गोरगरीब सर्वसामान्य जनतेलाही दिलासा मिळेल हे मात्र निश्चित असा अध्यक्षीय भाषणात आवर्जून उल्लेख केला. हिरालाल आगरकर, यशवंत पाटील, विठ्ठल खाटीक, श्रीधर टेकाडे, नारायण भोंबडे, रामेश्वर चाके, महादेव आगरकर, रामभाऊ तवले, रमेश बांबल, हरी तवले, नामदेव चाके, विष्णू तवले, अजाब आगरकर, शोभा चाके, मीनाक्षी आगरकर, वर्षा आगरकर, शशिकला तवले आदी प्रामुख्याने उपस्थिती होत्या. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुकाची रिपोर्ट.